श्री श्री स्वामी समर्थ फ्रेंड, मी चांदवड ह्या गावी राहते आणि चांदवडचे देवीचे दर्शन घ्यायला मी पाचव्या माळीला जात आहे. बघू शकता आजचा रंग केशरी आहे. तर नाशिक जिल्ह्यातील चांदवड गावी गडावर वसलेली आमची रेणुका माता आहे. तिची महती राज्यभरात पसरलेली तुम्हाला माहीतच आहे. चांदवडच्या रेणुका मातेच्या दर्शनासाठी बघू शकता लाखो भाविक आलेले आहे. संपूर्ण दगडामध्ये कोरीव काम केलेले आहे. एकही सिमेंट माती वगैरे काहीच वापरलेले नाही आहे. नाशिकच्या मुंबई आग्रा महामार्गावर चांदवड आमचे रेणुका मातेचे हे प्राचीन जागृत असे प्रसिद्ध देवस्थान आहे. सप्तशृंगीनंतर नाशिक जिल्ह्यात आमच्या रेणुकादेवीचे स्थान आहे. दुसरे श्रद्धास्थान म्हणून ते प्रसिद्धच आहे. बघू शकता खूपच छान असं दगडांमध्ये कोरलेले आहे. बघू शकता संपूर्ण दगड कोरून हे मंदिर उभारलेले आहे. बघू शकता भाविकांची किती प्रचंड गर्दी आहे. तरीही सकाळचे 6 वाजलेले असूनही एवढी गर्दी आहे. तुम्ही विचार करा की रात्री 9 नंतर 10 नंतर दुपारी किती गर्दी असेल. बघू शकता चांदवड शहराजवळच घाटमाथ्याला रेणुका देवीचे मंदिर तुम्हाला दृष्टीत पडेलच येताना. बाहेरून मंदिर सुसज्ज असले तरी रेणुका माते ही स्वयंभू असल्याने गाभारा गुहेतच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे मंदिर म्हणजे चांदवड आमच्या शहराला मिळालेले वरदानच आहे. बघू शकता भाविकांची किती गर्दी आहे. 9व्या माळीला तर तुफान गर्दी राहील. बघू शकता खूपच छान मंदिर सजावट केलेली आहे. बघू शकता ही आमची रेणुका देवी, आमचे श्रद्धास्थान. पूर्वी आमचे चांदवड शहरात अहिल्याबाई होळकर यांच्याकडून रेणुका देवीची पूजा विधी होत असे. बघू शकता बाहेरचा गाभारा आहे. संपूर्ण खाली दगडातूनच कोरलेला आहे.
होळकर घराणे हे काम बघत होते. जोपर्यंत अहिल्याबाई होळकर होत्या त्यांचे घराणे होते. आता देवीचे ट्रस्ट आहे, तेही सर्व काम बघतात. नवरात्राच्या काळात देवीला आभूषणांनी सजवले पण जाते. देवीचा मुखवटा सोन्याचा असून तो जवळजवळ 2 किलो वजनाचा आहे. तो तुम्ही मगाशी बघितलाच. बाहेर बघू शकता दुकानं सजलेली आहे. नवरात्राच्या निमित्ताने लोकांना व्यवसायही करता येतो, जेणेकरून त्यांचेही पोट भरले जाऊ शकते. बघू शकता दुकानही सजलेली आहे. हॉटेलेही खूप सारी चालतात, जेणेकरून लांबून लांबून भाविक दर्शनासाठी येतात. त्यांच्या खाण्याची सोयही होते, नाश्त्याची सोयही होते, त्यामुळे त्यांचेही पोट भरले जाते आणि त्याच्यावरती व्यवसाय करतात त्यांचेही घर चालवले जाते, हो की नाही? बघू शकता खूपच गर्दी आहे. हे देवीचा बघता बाहेरचा परिसर आहे. संपूर्ण पोलीस बंदोबस्तात दर्शन होत असते. बघू शकता काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांची टीम येथे सदैव कार्यरत असते. चला तर आपणही थोडासा नाश्ता करून घेऊया. माझ्या फ्रेंड्सबरोबर आणि प्रणीतबरोबर मी आलेली आहे. पोलिसांचा कडक बंदोबस्तात पालखीही निघते, देवीच्या मंदिरात जाते. दिवसभर देवीचा सोन्याचा मुखवटा आणि दागदागिने मंदिरात देवीच्या अंगावर असतात. रात्री 8 वाजता पालखी पुन्हा मंदिरात आणि रंगमहालात आणून ठेवतात. इथे जवळच अहिल्याबाई होळकरांचा रंगमहाल आहे, राजवाडा आहे. याच परिसरात भक्त निवास पण आहे. बघू शकता किती प्रचंड गर्दी आहे. सकाळचे 7 वाजलेले असूनही एवढी गर्दी आहे. दूरवरून जे पर्यटक येतात, देवीच्या दर्शनाला येतात, त्यांच्यासाठी प्रसाधनगृह आहे, विश्रामगृहसुद्धा आहे. शिरीष कोतवाल यांच्या प्रयत्नामुळे सर्व काम येथे व्यवस्थितपणे पार पाडले जाते. बघू शकता हा बाहेरचे गेट आहे आमचे रेणुका देवीचे. बघू शकता फ्रेंड्स, नाशिक जिल्ह्यातील चांदवड गावी आमचे रेणुका देवी ही माता वसलेली आहे. संपूर्ण दगडात कोरीवकाम केलेले आहे. बाहेर परिसर खूपच छान आहे. चारी बाजूनी डोंगरात वसलेले आहे आमचे हे देवी. बघू शकता.
जर फ्रेंड तुम्हाला येथे दर्शनासाठी यायचे असेल तर नाशिक जिल्ह्यातील चांदवड हे गाव, प्लीज येथे आमच्या देवीला येऊन भेट द्या, तुम्हाला नक्कीच आनंद मिळेल. बघू शकता सूर्याची कोवळी कोवळी किरणे उगवलेली आहे. 7:30-8ची वेळ झालेली आहे. बघू शकता हा मेन गेट आहे देवीचा मंदिराचा. बघू शकता हॉटेलही मस्तपैकी सजलेले आहे. देवीच्या पाठीमागचा भाग आहे. इथूनही भाविकांना येण्या जाण्याची सोय आहे. संपूर्ण अशा दगडीमध्ये कोरलेली पायऱ्या आहेत. बघू शकता खूपच छान डोंगरांच्या रांगा दिसत आहे. निसर्ग सौंदर्य तर आमच्या चांदवड गावचे प्रसिद्धच आहे. बघू शकता चांदवड आमची रेणुका देवी माहूरगड आणि चांदवड गडावर विरामन झालेली अशी हिची आख्यायिका तुम्हाला कशी वाटली फ्रेंड ते नक्की जरूर जरूर सांगा. बघू शकता निसर्गरम्य आमचं असं चांदवड गाव खूपच छान संपूर्ण दगडात कोरलेले आहे. पायऱ्यासुद्धा दगडाच्याच बनवलेल्या आहेत. चला तर आमचे चांदवड गाव, आमची रेणुका देवी तुम्हाला कशी वाटली ते जरूर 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 कॉमेंट्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. हे बाहेरील मुख्य द्वार आहे पाठीमागच्या बाजूचे, बघू शकता. देवी संस्थान चांदवड. चला तर बाय बाय फ्रेंड, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर आता घरी जाण्याची वेळ झालेली आहे. बघू शकता हा चांदवडचा मुंबई आग्रा महामार्गावरचा हायवे आहे. सकाळची वेळ असल्याने गर्दी खूपच कमी आहे, त्यामुळे येण्या जाण्यास पण प्रॉब्लेम येत नाही.
प्रणित मस्तपैकी मजेत चाललेला आहे, बघू शकता. घरापासून मंदिरापर्यंत यायला पाऊण तास लागलेला आहे पायी चालण्यामध्ये, बघू शकता. यानंतर देवीचे दर्शन झाल्यानंतर घरी जाऊन स्वयंपाक करून मला जॉबवरती पण जायचे आहे. चला तर पटकन आपण घरी जाऊया. श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर जात पुन्हा एकदा तुम्हाला नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.